I News.
कांद्याच्या गडगडलेल्या बाजारभावाच्या असंतोषाला मोकळी वाट करून देत विविध शेतकरी संघटनांसह कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक होत satana येथील राष्ट्रीय महामार्गावर शिवतीर्थाजवळ रास्ता रोको आंदोलन छेडले. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनामुळे वाहतुकीचा खोळंबा होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. उन्हाळी कांदा उत्पादनात आघाडीवर असलेल्या baglan तालुक्याची संपूर्ण अर्थव्यवस्थाच त्यावर अवलंबून आहे. परंतु चालू वर्षी कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात गडगडले आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून असंतोष धुमसत आहे. याची दखल घेत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना, रयत क्रांती संघटना, कांदा उत्पादक संघटना व शेतकऱ्यांनी एकत्रित येत आंदोलनाचा इशारा दिला होता. सकाळी नऊ वाजता प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन छेडले. शिवतीर्थावर छेडलेल्या या आंदोलनामुळे साक्री शिर्डी व satana मालेगाव रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी, रयत क्रांती संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते कुबेर जाधव, शेतकरी चळवळीचे नेते संजय वाघ शिरसमणीकर आदींसह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केल्या. यावेळी वक्त्यांनी शासकीय धोरणांचा तीव्र निषेध व्यक्त करीत कांदा बाजारभावाबाबत शासनाने तात्काळ दीर्घकालीन धोरण न स्वीकारल्यास शेतकऱ्यांच्या असंतोषाचा भडका उडेल असा इशारा दिला. तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांशी चर्चा करून मागण्यांचे निवेदन स्वीकारले. या निवेदनात नाफेड एनसीसीएफची कांदा विक्री तात्काळ थांबवण्यात यावी, कांद्याला जास्त बाजारभाव मिळावा, कांदा निर्यात धोरण बदलण्यात यावे, तसेच कर्जमाफी जाहीर करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या. आंदोलनात शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे, बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, संचालक दीपक रौंदळ, भास्कर बागुल, देविदास अहिरे, सुभाष शिंदे, गणेश काकुळते, संदीप सोनवणे, प्रवीण अहिरे, यशवंत गुंजाळ, नरेंद्र जाधव, वैभव वाघ, ज्ञानेश्वर जाधव, बापू जाधव, भिका सूर्यवंशी, दादाजी सूर्यवंशी, उमेश खैरनार, गणेश काकुळते आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक ते दीड तास चाललेल्या या आंदोलनामुळे वाहतुकीचा खोळंबा होऊन लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.